मानकापुरातील वार्ड नंबर 45 विकासापासून वंचित राहिला असून गेल्या 5 वर्षात विकास कामांचा पत्ताच नसल्यामुळं महिला मतदारांची प्रचंड नाराजी आहे. मानकापुरातील वार्ड नंबर 45मध्ये एक पुरुष व 2 महिला सदस्य असून 5 वर्षात या तिन्ही सदस्यांच्याकडून विकास कामाचा मुहूर्त झालेला नाही. त्यामुळे मतदारांच्यामध्ये प्रचंड नाराजी असून कुंभार गल्लीतील रंगा कुंभार वायरमन घरापासून सदाशिव कुंभार महाराज यांच्या घरापर्यंत पेव्हिंग ब्लॉकचा रस्ता केला होता. मात्र 2 वर्षापूर्वी तेथील ब्लॉक काढून टाकले असून ते अद्याप तिथे पेव्हिंग ब्लॉक बसवलेले नाहीत. नागरिकांना तिथे साचलेल्या पाण्यातूनच ये जा करावी लागते. तसेच वॉर्ड नंबर 45 मधील गल्लीत प्रत्येक विभागात भर रस्त्यावर कचऱ्याचे ढीग पडले असून गटारीसुद्धा तुंबलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्यामुळं वॉर्ड नंबर 45 मधील नागरिक वैतागले आहेत. तसेच भविष्यात निवडणुकीसाठी राहण्याची तयारी करत असलेल्या एका युवा नेत्यानं घराला लागूनच अतिक्रमण केलं असून विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांच्या घरासमोरच सदरचं अतिक्रमण झालंय. तरीसुद्धा तेरी भी चूप मेरी भी चूप असा पवित्रा सदर ग्रामपंचायत सदस्यांनी घेतलाय. दोघांचेही नात्याचे संबंध असल्यामुळे बोलता येत नाही अशी परिस्थिती विद्यमान ग्रामपंचायत सदस्याची झाली आहे. तसेच गोरोबा कुंभार मंदिरापासून शिंदे गल्लीतील मेन रोडपर्यंत जलजीवन मिशन कामाच्या नावावर पेव्हिंग ब्लॉक काढून टाकलेली असून गेली 5 ते 6 वर्षे या गल्लीत रस्ताच सरळ नाही. शिंदे गल्लीतून सुद्धा नागरिकांना ये जा करत असताना नाहक त्रास सहन करावा लागतोय. एकंदरीतच वार्डातील नागरी समस्यांकडे सदर सदस्यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष झालं असून सदर वार्डातील विकास कामं होण्याची आता आशाच मावळली आहे. विकास कामच नसल्यामुळे येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीवर बहिष्कार घालण्याची येथील नागरिकांची मानसिकता तयार झाली आहे. Marathi S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.